हळू चाल ना तू, असं काय करू राहिला?
बाबा.
हा बोल.
आज आहे ना,
हा.
माझ्या घरी जेवून जायचं.
मी?
हा, तसं जायचं.
बर, काय जेवायला काय?
मटण करेल म्हणे काय.
मटण?
मग.
चला ठीक.
2 किलो मटण आणले आहे घरी.
अरे, तुझ्या सारखा दोस्त, अरे वा वा, चल आता एकदम टिचून खाऊन घेतो हा.
आयला आज लय पेलो येड्या.
म्हणून म्हणलो हळू चाल, टेन्शन घेऊ नको तू, मी आहे ना, बस घाबरू नको.
चार मारून दिल्या म्या कच्च्या.
मटण वहिनी शिजवते ना घरी?
ते सगळे मी फोन करेल, आपण पेतो तवाच.
आज?
का माझा मित्र, खास मित्र येऊ राहिला घरी जेवायला.
हा.
तू करून ठेव.
चल चल, काय काळजी करून, बिंदास चल. हे बघ, हळू पाय हल्ला टाक हा.
हा, चालेल चालेल.
हा, टाक. अरे, माझा उराव कुठे जातो तू?
अरे अरे, अरे, हो हो हो, आला काय बांगला का काय? आला का नाही अजून?
अरे, आप तुझंच घर आहे ना?
आपलंच आहे का?
हा हा, आपलंच आहे, आपलं.
माझाच आहे का?
हा ना, अरे हे काय?
नाही तर नाही, दुसऱ्याच्या घरी हो बाबा. अरे, हे काय आहे?
हा, काय?
हे, काय?
अरे अरे, जाऊ, जाऊ, जाऊ.
काय? काय आहे, काय?
अरे, दरवाजा आहे रे, काय टेन्शन घेऊ नको. हे रे, टेकवा.
असं करू का?
हा.
आईला, मी काय म्हणून राहिलो?
हा.
तुला नाही रे.
आईला, मी तर दारू पियेल रे. याला वाटतं मी पण पियेल दारू.
चला.
काय?
चल, हे बाय, तू मला बाजली.
मी तर दारू फेकून दिली, मी म्हणतो मी दारू पिलो.
जा, ये ये चप्पल इकडे काढू.
ना? हे कोणाचं घर आहे?
ये आपलं.
माझं घर आहे का?
अरे, तुझं म्हणजेच माझं.
भाऊजी.
अरे.
ही काय हालत झाली यांची? काय हे वास येतोय? दारू दारू प्यायले का?
पार्टी होती आमची.
पार्टी? तुम्ही तर कधी दारू पित नाही ना, आज अचानक दारू पिले. अहो, तुम्हाला लाज वाटते का काही?
यांनी पाजली मला.
भाई, अरे माझ्या
बरं आहे बा, मी काय म्हणतो ऐका आता, मला आहे ना उभं राहत नाही.
अहो, तुम्हाला माहिती का, त्यांनी दारू पिल्यावर आहे ना, त्यांना खूप काय काय होतं, दवाखान्यात न्यावं लागत माहिती का डायरेक्ट.
त्यांना
दारू चालत नाही, तुम्ही कशाला दारू पाजली?
त्यांना जेवण बिवण दे, मी आता झोपतो मस्त, मला काही उमजून नाही राहील. तुम्ही काय बोला ते आणि काय हो राहिलं मला, सोडा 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 सोडा.
अहो, सांभाळून. अहो भाऊजी, तुम्ही तरी कशाला पाजली बरं त्यांना दारू?
हो.
सोडा.
मी घरी सोडा.
बाई गं.
अरे देवा, आता मी काय करू?
वहिनी, तुम्ही काहीच करू नका, मी करील ना सगळं.
अहो भाऊजी, पण तुम्हाला तरी कळायला पाहिजे हो, तो माणूस कधी दारू नाही पित आणि तुम्ही दारू पाजली.
वहिनी, मी नाही ना.
तुम्ही हात का लावताय?
हात लावतो मग आता काय?
म्हणजे?
वहिनी, दारू ते नाही पेलं, दारू मी नाही पेलो, दारू ती पेलोय.
अहो पण तुम्ही माझ्या नवऱ्याला दारू पाजायची विषयच नव्हता ना काही.
मी नाही ना पाजली दारू. ऐका, मी नाही पाजली दारू.
हा? मग
ते म्हणलं मला पाच दारू.
तुम्ही असे लटकू का राहिले?
आता वहिनी, दुसरं काय करणार मग?
ऐका ना भाऊजी, मी काय म्हणते, मला ना इथं खूप भीती वाटते, कारण की मला दारुड्या माणसासोबत राहायची सवय नाही हो कधी.
हा, मग दारुड्या संग राहू नको, चांगल्या संग राह ना तू.
ऐका ना, मी काय म्हणते, आजचे दिवस तुम्ही जोडी थांबता का?
हा, मी
हां.
तुला मनातलं सांगू का एक मी?
काय?
माझ्या मनातलं सांगतो. हात जर, अरे तू ऐक ना, हात नको.
तुम्ही हात हा हात हा तुम्ही
अरे ऐक ना तू, मी काय म्हणतो, तुझ्या नवऱ्याला दारू मी पाजली, त्याच्या काय कुठं जाते दुनियाभरचा मुलभर वास येऊ राहिला का सांग कुठं इकडे ऐका जाय जरा थोडंसं.
ऐका, तुम्ही माझ्या नवऱ्याला दारू पाजली, पण तुम्हाला वाटलं असेल का मी काही गैरफायदा घेईन?
काय
मी माझ्या नवऱ्याला चांगल्या पद्धतीने ओळखते, ते कधी दारू पित नाही स्वतःहून.
असं कुठं झालं का तुला काय माहिती? माझं ऐक, परवा 2 दिवसा ऐकून घे, मी काय म्हणतो तुला, 2 दिवसापूर्वी तेव्हा तुला भांडी कशी होती ना, मी तुला त्या तिकडून पाहिलं, त्या तिकडून
तुम्ही हात नका लावू मला. हां, कशाला?
पाहिलं, आवडली मला तू.
मग मी काय करू, तुम्हाला आवडले तर?
मग आता थांब, आता तू जर मला आवडली, मी काय म्हणतो, तू जर मला आवडली तर आता तुला कसं घ्यायचं मी विचार केला, मग तुला सोडणार आहे की मी आता?
हं. तुम्ही मला हात नका ना लावू. म्हणजे?
हात लावू नका म्हणजे काय? आता तो उठल का? अरे त्याला सकाळी नाही उठणार तो, उद्या दुपारी उठल.
अहो जाऊ दे ना, नाही उठले तर नाही उठले, उठतील की ते सकाळी.
कळायला उठल, मी आहे ना आता, उठायचं का विषय नाही, जाऊ दे.
तुम्ही तिकडं सारखा, तुम्ही सारखं तिकडं.
ए अरे अशी काय करू राहिली, याला काय अर्थ आहे का? हे? तिकडे सारखं म्हणजे काय?
तुम्ही तुम्ही मला चिटकू नका बिलकुल, मी तुम्हाला आधीच सांगते.
चिटकल्याशिवाय मजा येईल का? चिटकल्याशिवाय मजा येईल का आपल्या?
कशाला मजा येईन का?
आणि मग चिटकलं नाही तर मग काय राहिलं आपलं?
ह्या बा, माझं डोकं गरम करू नका तुम्ही. तुम्ही तुम्ही इथून साईडला सारखा.
का बरं सारखं साईडला?
मला नाही आवडत कुणी गडी माणूस माझ्याकडे हे केलेलं.
तुला तो आवडत
तो नवरा आहे माझा, 7 फेरे घेतलेत मी त्यांच्यासोबत.
आज 7 फेरे घेऊन काय केलं, काय उपकार केले की त्यांनी तो? काय उपयोग आहे तो? काय जीवाची मजा केली काय तो?
तुम्हाला का मी असे तसे वाटले का? नाही, मी तुम्हाला असे तसे फालतू वाटले का?
अरे तू गण फालतू नाही, मला माहिती नाही, ऐक नाही
या बा, मला कोणी ना दुसऱ्या पुरुषाने हात लावलेला मला बिलकुल चालत नाही. हा, नाही चालत.
चालतच नाही. मग तू येईल झोपते, मी जाऊ का मग?
जाऊ नका तुम्ही. एक काम करा ना, तुम्ही यांच्या शेजारी इथं झोपा, मला जुडी आणि मी तिकडच्या घरात झोपते की.
अरे हिचं काहीच कळा ना मला. झोपाय म्हणती, हातही लावू नका म्हणती, करायचं काय?
अहो म्हणजे यांना जर रात्रीतून काही झालं तर हॉस्पिटलला न्यायला तुम्ही जुडी राहशाल.
तुला ते हा मग तुला एवढी काळजी आहे, मग तेवढी काळजी नाही का माझी तुला? बरं ठीक आहे बाय, मी
म्हणजे तुम्ही माझा नवरा दारू प्यायले तर तुम्ही गैरफायदा घेताय का?
गैरफायदा नाही घेत तेवढी थोडीशी मजा, थोडीशी जास्त नाही.
मग कशाची मजा? दुसरीकडे जाऊन तिकडे मजा करत बसा ना तुम्ही. तुम्हाला काय आमचंच घर दिसलं का माझ्या?
मग काय उपयोग? मग जाऊ दे ना मग तो नवरा, मला काय घेणं दिलं त्याला, काही होऊ दे तिकडं.
ओ
हा त्या आईला तुला तो नवऱ्याची काळजी, माही नाही काळजी.
प्लीज. मग तुम्ही कशाला दारू पाजली माझ्या नवऱ्याला?
हा पाजली म्हणजे आता मला तू मा मनात बसली म्हणून पाजली तुला दारू मी त्याला.
असं कधी कोणाच्या गैरफायदा नाही घ्यायचा हो. माझा नवरा इतका भोळा आहे ना, त्यांना असं वाटलं पण नसेल तुमच्याबद्दल, असा विचार पण नसेल केला का तुम्ही इतके नालायक आहे म्हणून.
हा ना. <laughs>
का दात काढतात आणि काही नाही.
अरे मी काय म्हणतो तुला, या ढवळ्या कातड्यासाठी मी काय केलं माहिती का?
तुम्ही हात तिकडं करा.
अरे 1000-1500 रुपये खर्च केला दारूसाठी त्याला.
मग उपकार केले का तुम्ही?
हां उपकार केले की म्हणजे काय?
तुम्ही एखादं चांगलं काम नाही केलंय तुम्ही, एखादा तीर नाही मारला तुम्ही.
काय चांगलं काम केलं मग त्याला? काय मग तिकडे घेऊन जाते का काय? कुठं चांगलं काम नाही केलं. जा चल,
हे बघा, मला बिलकुल चालणार नाही हा असं.
नाही चालेल मग जाय तिकडे, जाऊ का निघून?
तुम्ही दारू पाजलेली आहे, तुम्हाला माझ्या नवऱ्याला रात्रभर जोडी थांबावंच लागेल इथं.
हां थांबाल ना मी, मा काम झालं तर मी नाही म्हणतच नाही ना.
प्लीज. काय करू देवा, आता तर मी मोठ्या संकटात पडले. हे माणूस पण इतकं झोपलाय दारू पिऊन. अहो ओ ओ नाही, ऐका ना, ऐका प्लीज, नका ना जाऊ.
मी जातो. काय
अहो त्यांना जर काही झालं तर मी काय करू?
मग आता तू काय करू मग आता? त्यांना तुला त्याची काळजी लागू राहील, तुला माही कुठं काळजी वाटू राहिली मग?
पण तुमची काळजी मी कशी काय करू मी तुमची काळजी? तुम्ही हात नाही, मला नाही आवडत हो हे सगळं.
नाही आवडत ना?
नाही.
कोण पाहिलंय आपल्याला? कोण आले? रात्र झाली.
दरवाजा उघडा आहे, कोणी पण बघेल की.
लावून घेऊ का दरवाजा? दरवाजा लावून घेऊ काय?
प्लीज तुम्ही थांबा, मी लावते. ऐका ना, मी तुमच्या पाया पडते, पण तुम्ही असं काही नका बोलू.
हा हा
तुम्ही फक्त मला जोडी थांबा नाही इथं.
पाया तू पाया नको पडू, मा जवळ जवळ ये फक्त. पाया काला पडत? पाया पडून काय करायचं?
हो.
मी काय काय कुठं मोठा हे काय तू मा पाया पडायला लागली? मी पाया पडायसाठी केलं का एवढं?
अहो मला खरंच असं मी कधी कोणत्या पुरुषाला हात नाही लावलेला हो. मला खरंच लय भीती वाटते.
आता आज लाव ना मला, मग समजा ना कशी भीती नाही वाटणार, आनंद वाटेल तुला. आनंद आहे मला हात लावल्यानंतर आनंद वाटेल.
आनंद. अहो
आयला काय काय नाजत रे तू.
देवा.
देवा इथं देव नाही, मीच देव आहे तुझा.
हा?
बस खाली.
अहो
हा
काय काय करावं लागतंय मला.
ती गेलं हे बाय.
ओ ओ, गेले नाही ते, जिवंत आहे.
अरे झोपेले, पण जे ती गेलं ते बाबा काही करते आता हालाय हे बाय.
बापरे,
आउटाप आउटाप, आता सकाळ तर हालायच नाही त्याला. एक खांबा दारू पाहिजे मी आलं का लक्षात तेव्हा?
असं नाही करायचं हो कधी कोणाला.
असं मग कसं करायचं?
ते कधीच दारू पित नाही, त्यांना चालत सुद्धा नाही माहिती का दारू. तुम्ही गोड बोलून दारू पाज.
तोंड दुखी मा तोंड दुखू दुखू मा तोंडाचा फार फेस निघायला लागला. चला आता शुभ कामाला वेळ नाही घालायचा.
म्हणजे आता लगेच?
हा.
आता लगेच नको ना.
मग कधी करायचं सांग?
अहो ते जर उठले तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील हो?
कोण उठल?
अहो माझ्या नवऱ्याचा लय विश्वास आहे माझ्यावर.
हाय ना, मग सकाळनंतर विश्वास ठेव ना, आता नको ठेव. आता रात्रीचा विश्वास गायब करू ना आपण. हां.
मी त्यांचा विश्वासघात कधीच नाही केलाय.
नाही नाही, विश्वासघात नाही होणार. तू का तुला मोजायचं आहे, घाबरू नको, चाल. तू काय मोजमाप करणार आहे काय? मोजमाप करणार आहे का तो सकाळी? तो काय रात्री काय केलं?
नाही.
फक्त सकाळी ते म्हणेल, काय म्हणत माहिती का, ए माझा मित्र कुठं गेला रे, एवढंच बोलून त्याला काय होऊन जायचंय.
ते नाही बघत, पण तू वरचं बघतो की.
मग अरे सोड रे, वरचा झोपलाय माडीवर आता, तू चाल बर का. अंधार झाला आता.
मग
आता भूतांचा कार्यक्रम चालू झाला.
भूतांचा कार्यक्रम म्हणजे तुम्ही भूत आहे?
हा मग. नाही, मी म्हणजे ओरिजिनल भूत नाही, माणसातलंच भूत आहे मी एक.
हा का? मग तुम्ही थोडं तिकडं व्हा की ना म्हणजे.
तो इकडं असं एवढ्या लांब राहिला काय व्हायचंय मला सांग ना तू.
पण इथं नको मला ना, इथं यांच्या समोर तर मी खरंच नाहीच काही करू शकत.
मग मुरीत जायचं का?
दुसरा रूम आहे ना तिकडं, बेडरूम.
बेडरूम? डनलपची गादी काय तिला आपल्याला डनलप?
गादी नाही, रग आहे.
हां.
रग आहे.
नाही ना, गादी असेल ना ती.
बेडरूम मध्ये ना आम्हाला बेड आणायचा होता, पण ते काय झालं, आम्ही एक आणला होता बेड, पण कार्यक्रम करताना तुटून गेला.
हं? मग येळ नको घाल.
आता खाली आम्ही रगच आथरितो.
आता एक काम करू, रग असू नाही तर चटई असू दे, मग आता बाकी काय करायचं, गुडघे फुटल मावली. तू चाल चाल चाल.
पण ऐका ना, यांना माहिती नाही झालं पाहिजे.
अरे त्याची उतरून जाईल सकाळी, आता त्याला काय माहिती व्हायचंय.
आणि त्यांनी सकाळी तुम्हाला तिकडच्या रूम मध्ये बघितलं मग?
तोपर्यंत मी पहाटे 4लाच निघून जाईल इडून, तू नको काळजी करू. फक्त तो म्हणाल मित्र कुठे, तू म्हणायचं गेले ते तुम्हाला सोडून, एवढंच म्हणाल तो, बाकी काहीच बोलणार नाही.
बापरे, नवऱ्याचा विश्वासघात करायचा
हा अरे तो काय तुला पाहिलाय का विचारायला आहे? तुझा मुर्दा गेला पार पडलाय ते दिसतंय का तुला ध्यानावर?
असं नका बोलू हो, एकुलता एक नवरा आहे हो माझा.
मग वाकायला काय चार चार राहत्या का? एकुलता एकच राहती बायकून, एकुलता एकच नवरा राहतो. फक्त कोण काय करतो ते तुला काय माहिती, तो बाहेर काय केलं तिने तुला काय माहिती?
नाही, माझ्या नवऱ्यावर माझा विश्वास आहे.
आणि त्याला त्यांनी तुला काय केलं? विश्वास, विश्वास पानिपतच्या युद्धावर आहे. उठा उठा, आम्हाला धरा.
हं? कुठं?
हं? तिकडे घेऊन चला ना आता. आम्हाला रूम माहिती का तुमचा मागचा कुठे आहे?
हं.
उठू.
हो.
हायला. भाऊ, भाऊ, अरे लय एक नंबर काम केलं यार तो, एक नंबर काम. आय जे मला करायचं होतं ते मी पूर्णच केलं आता. चल, चल, चल. झोप, सकाळ पोहतो तसंच झोपून राह, उठू नको बरं का. पहाटे 4लाच निघून जाईल मी आता. हा काय रे घोरत होतं, काय झालं? Bye bye. घामच निघाला मला. येऊ का मी आता? हं?
भाऊजी, जा तुम्ही लवकर. ते जर उठले ना खूप भांडणं लागतील आमच्या दोघांचे. त्याला नका पुसू, धुतलेलं आहे कालच.
अरे घाम पुसून राहिले तुला काय, धुवून टाकणार नंतर.
तुमच्या चड्डीला पुसा नाही शर्टाला पुसा.
कुठं जाऊ दे बरं. अहो येऊ का? त्याला सांग म्हणा, तुम्हाला सोडून लगेच गेला. आता हा विषय इथं संपव, बाहेर आला नाही पाहिजे. हां, उद्या तो मी भेटलो का परत?
हम्म.
<laughs> हां येऊ का? झोप त्याला आता. येऊ.
देवा, काय मजबुरी होती माझी. माणूस असं झोपला. हा, इतकी दारू प्यायला का यांच्या बायकोजवळ दुसरा माणूस झोपून गेला तरी यांना माहिती नाही. हं, इतकं असं इतकं बेहोश नसायला पाहिजे माणूस. अशाच माणसामुळे संसाराचे नाश होतात आणि संसार उद्ध्वस्त होतो. मला यांची गरज आहे म्हणून मी थांबली आहे, नाही तर आतापर्यंत यांना सोडून निघून गेले असते.